मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवारी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे सायंकाळी साडेचार वाजता शिवसेना मेळाव्यानिमित्त येत असून या मेळाव्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटातून हकालपट्टी केलेले माजी आमदार माजी आमदार बाळासाहेब दांगट, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम लांडे, उद्धव उद्धव सेना गटाचे नारायणगावाचे उपसरपंच योगेश पाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्ना डोके यांच्यासह शिरूर लोकसभा मतदारसंघातील चारशेहून अधिक विविध पक्षातील कार्यकर्त्यांसह पदाधिकारी यांच्यासह आपण स्वतः शिवसेनेत प्रवेश करणार आहोत, अशी माहिती जुन्नरचे अपक्ष Sharad Sonawne यांनी नारायणगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान राज्यात युती असली तरीही पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरुद्ध जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणूक लढविणार आहोत, अशी ग्वाही Sharad Sonawne यांनी यावेळी दिली आहे. आमदार सोनवणे म्हणाले की भविष्यात शिवजन्म शिवजन्मभूमी असलेल्या शिव शिवनेरीला मंत्रिपद देण्याचे सूचक वक्तव्य उपमुख्यमंत्री यांनी केलेले आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात निश्चितच पद मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त करून सोनवणे म्हणाले की आपण जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलो आहोत, तथापि आपण शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे स्पष्ट करून तेथे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती आणि नगर परिषद या निवडणुका राष्ट्रवादीच्या विरोधात लढविण्यात येणार असल्याचे सोनवणे यांनी यावेळी स्पष्ट केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.